लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागात इथे आपण पाहत असतो की नवाते सर हे सरकारच्या केबिनमध्ये आलेले असतात. ते इम्पॉर्टंट फाईल दाखवत असतात. टेंडर कोटेशन, जे कोटेशन सरकारला मिळणार असते, खूप मोठी अमाऊंट असते त्याची. आता सरकार इथे म्हणत असते की ही फाईल तुम्ही कुठे ठेवणार, तेव्हा इथे नवाते सर सांगत असतात की नेहमीप्रमाणे त्या लॉकरमध्ये, ज्याची चावी तुमच्याकडे पण असतात. आता कानाने तिथे खरं तर रेकॉर्डर लावलेलं असतं, त्यामुळे तो सर्व काही इथे ऐकत असतो. त्याच्या कानात इथं इयरबड्स असतात. आता इथे सरकार खरं तर नवाते सरला म्हणत असते की ही फाईल घ्या आणि लॉकरमध्ये ठेवा आणि इथून निघा. आता इथे सरकार खरं तर परसूला म्हणत असते की आपल्याला उद्या तीन कंपन्या भेटायला येणार आहेत, त्यांना इन्व्हाइट पाठवलं आहे का? तेव्हा लगेच परसू म्हणतो पाठवणार आहे. तेव्हा मात्र सरकारला इथे फार राग आलेला असतो. ती म्हणत असते की पाठवणार म्हणजे मला फक्त एवढं अपेक्षित होतं की पाठवलं, पण हे पाठवणार म्हणजे दोन शब्द झाले.
तुला काय वाटतं, शब्द वाढले म्हणजे तुझा पगार वाढणार आहे का? तेव्हा इथे खरं तर परसूला काहीच कळलेलं नसतं. तो म्हणतो म्हणजे तुम्ही काय बोललात खरं तर मला कळलंच नाही. तेव्हा इथे सरकार म्हणत असते की तुझ्याकडनं खरं तर मला अपेक्षाच नाही आहे.
आता सरकार इथे परसूला त्या तीन कंपनीचे नावं सांगतात, Singhania group, Desai builders, Veena and travels company. ह्या सर्व काही कंपनीचे नाव सांगताना खरं तर इकडे कानाने त्या सर्व नोट केलेले असतात. आता इथे सरकार परसूला म्हणत असते की
या तीन कंपनीज आपल्याला भेटायला येणार, त्यामुळे मला कोणताच घोळ नकोय असं सरकार परसूला बजावूनच सांगत असते.
इकडे कानाने आता सर्व त्या कंपनीचे नावं नोट करून घेतलेले असतात. आता इथे काना उठतो आणि त्यांनी कानाला हात लावलेला असतो, तेव्हाच मात्र त्याचे एअरबड्स असतात ते इथे खाली पडतात. तेव्हा इथे तो आला असतो सॉरी शकर. खरं तर त्याला पहिलाच कानाविषयी राग असतो. आता पडदिशीन तो एअरबड्स उचलतो आणि कानाला लावणारच असतो. तितक्यात काय करतो काना पडदिशीन घेतो आणि म्हणत असतो की सॉरी शकर, पण अशा दुसऱ्यांच्या वस्तूला हात लावू नये. तेव्हा इथे हा जो सॉरी शकर असतो का तो इथे म्हणत असतो की
जास्त आगाऊपणा करू नको काना. आता लगेच काना म्हणत असतो तुला तर राग आला रे, सॉरी हा शेखर. तेव्हा तो परत रागाने पाहतो. तेव्हा इथे काना म्हणतो सॉरी हं शेखर असं म्हणायचं होतं मला. तरी देखील तो आता रागानेच पाहत असतो. तेव्हा इथे काना म्हणतो इथून पुढे मी खरं तर काळजी घेईल, जा जा त्याला फाईल पाहिजे आहे असं म्हणून तो आता शेखर इथनं गेलेला असतो.
इकडे आता काना खरं तर त्या तीन कंपनीचे नावं जे लिहिलेले असतात तो कागद इथे फाडत असतो. त्याला फोल्ड वगैरे करतो आणि स्वतःच्या ब्लेझरच्या पॉकेटमध्ये ठेवत असतो आणि म्हणत असतो एक काम तर झालं, आता हे मला करणपर्यंत पोहोचावं लागेल असं तो मनाशी बोलत असतो.
आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं तर नवाते सर असतात ना, त्यांना दोन गुंड खरं खूप मारत असतात इथे. आता इथनं खरं तर कान्हा ऑफिसवरनं घरी जात असतो त्याच्या बुलेटवरनं आणि हा सर्व काही प्रकार तिने इथे पाहितल्याबरोबर खरं उतरून तो गुंडाकडे येत असतो. आता एका गुंडाला खरं तर कान्हा इथे मारायला लागला असतो, तेव्हाच दुसरा गुंड जो असतो तो खरं नवाते सराकून तो पाऊच घेतो आणि मागे फेकून देतो. आता हे गुंड नेमकं कोण आहेत हे तर आपल्याला पुढे पाहायलाच मिळणार आहे. आता हे कानाच्या लक्षात आलेलं असतं, त्यामुळे ज्यांनी पाऊच फेकला असतो त्या गुंडाकडे जातो आणि त्याला देखील मारायला लागतो. आता इथे गुंड खरं तर दोन्ही ते पळून जात असतात. आता काना इथे नवाते सरांकडे जातो म्हणत असतो तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा ते नवाते सर म्हणतात हो मी ठीक आहे, पण माझा महत्त्वाचा पाऊस तिथं त्या गुंडांनी मागे फेकल्या फेकलेला आहे, तेव्हा कान्हा म्हणतो तुम्ही काळजी करू नका, मी जाऊन आणतो असं म्हणून कान्हा इथे मागे जातो आणि ते पाऊच घेऊन येत असतो. आता तो पाऊच खरं तर कान्हा इथे नवाते सरांकडे देतो. आता ते नवाते सर असं काहीतरी खजाना भेटल्यासारखंच करत असतात. ते पाऊच उघडतात आणि ते चाव्या आहेत का हे पाहत असतात. मात्र त्या चाव्या वगैरे सर्व काही असतं. त्यामुळे ते कान्हा म्हणत असतो की आहे ना तुमचं सर्व व्यवस्थित. तेव्हा इथे नवाते सर म्हणत असतात हो सगळं काही आहे कान्हा, तू आज आला आलास म्हणून बरं झालं ना, तर माझं काही खरं नव्हतं. तेव्हा कान्हा म्हणतो असं का म्हणत आहात, तुम्ही बरे आहात ना, तुम्हाला जायचं का नाही तर डॉक्टरांकडे. हे कानाचं ऐकल्याबरोबर हे नवाते सर म्हणत असतात की नाही नाही मला आता घरी जायचं आहे असं म्हणून खरं तर कान्हा त्यांचा टिफिन वगैरे बॅग सर्व काही त्यांना देत.
नवाते सरांना सोडण्यासाठी कान्हा गेलेला असतो आणि त्यांना रिक्षात वगैरे बसून वापस येतच असतो. तेव्हा मात्र ते गुंड परत आलेले असतात. आता ते गुंड आल्याबरोबर खरं कान्हा त्यांना मारायलाच जात असतो. तेव्हा मात्र ते दोन्ही असतात जे गुंड ते स्वतःच्या तोंडावरचा इथे मास्क काढत असतात.
आता हे दोन गुंड असतात ते दुसरं कुणी नसून हे संजय आणि करण असतात. या दोघांना पाहून खरं तर कान्हाला आश्चर्याचा धक्का बसलेला असतो, कारण की या प्लॅनबद्दल खरं तर कान्हाला कोणतीच आयडिया नव्हती. यांना दोघांना पाहून खरं तर कान्हा म्हणत असतो की तुम्ही दोघं वेडे झाला आहात का, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलं आहे आणि हे कुणाच्या सांगण्यावरून केलं आहे, आता जर काही झालं असतं तर काय करायचं होतं असं विचारल्याबरोबर खरं तर इथे संजय आणि करण दोघेही खाली मान घालून उभा राहिलेला असतात. आता इतक्यातच खरं तर राजलक्ष्मी माची इथे एंट्री होत असते. आता खरं तर हा सर्व काही प्लॅन जो असतो तो माचाच असतो. आता इथे कान्हा खरं तर माजवळ येतो. आता इकडे कान्हा म्हणत असतो की मा हा सर्व काही प्रकार काय आहे. तेव्हा इथे मा स्वतःच्या पाऊचमधून तो चाव्याचा ठसा काढते आणि कानाच्या हातात ठेवत असते.
आता खरं तर तो चाव्याचा जो ठसा असतो तो खरं तर त्या सिक्रेट लॉकरचा असतो. आता इथे फ्लॅशबॅक दाखवला जातो. जेव्हा करणने तो पाऊच मागे फेकलेला असतो तेव्हा मा मात्र तिथेच असते. ती आता ती चाव्या काढत असते आणि एका पंचवर त्या चाव्याचे ठसे इथे उमटवले असतात. आता खरं हे सर्व काही फ्लॅशबॅक दाखवल्यानंतर खरं मा कानाला म्हणत असते की तुला मी सांगितलं होतं साम दाम दंड भेद, पण नाही, तुला तुझ्याच पद्धतीने चावी मिळवायच्या होत्या. आता मा असं देखील म्हणते आता तुझ्या पद्धतीने चावी मिळेपर्यंत मला थांबावं लागलं असतं तर काय आनंदच होता की आता चावी मिळाली ना, आता लागा पुढच्या कामाला असं इथे मा कानाला म्हणत असते.
कान्हा मात्र इथे एकही शब्द बोलत नाही. आता लगेच मा म्हणते करण निघा आता. आता करण इथून निघून गेले.
आता इथे करण निघून गेल्यानंतर खरं तर मा आणि संजय देखील इथनं त्यांच्या गाडीत बसून निघून गेलेले असतात. आता इथे कान्हा स्वतःच्याच मनाशी म्हणत असतो की एखाद्या निष्पाप माणसाला दुखापत करणे, त्याला त्रास देणं हे चुकीचं नाही का?
इथे जर बाबा असते तर त्यांना हे सगळं काही अजिबात आवडलं नसतं असं इथे कान्हा स्वतःच्याच मनाशी बोलत असतो.
आजच्या पुरतं एवढंच. आणि अशा डेली मालिकेच्या अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बघत राहा लपंडाव. धन्यवाद.